जय शिवराय. आपण हिवरे गावात आपण पाहतो, गेल्या सहा दिवसापासून आमचा सहकारी मित्र, आपला मराठा बांधव राजाभाऊ बोर या ठिकाणी उपोषणाला बसलेत. आणि खरोखर वाणी साहेब, एका गोष्टीचं वाईट वाटतंय की जरांगे पाटील आंतरवाली सराटीमध्ये त्यांचं जे उपोषण चालू आहे आणि आज इकडं जुन्नर तालुक्यात आपल्या शिवजन्मभूमीत आपलाच एक सहकारी बांधव या ठिकाणी उपोषणाला बसतोय. त्याची इतकी तळमळ आहे की जोपर्यंत जरांगे पाटलांचं उपोषण सुटत नाही तोपर्यंत मी काय उठणार नाही. आणि हे सरकार खरोखर गेंड्याच्या कातड्याचं आहे दादा. कारण ज्या दिवशी जरांगे पाटील ए पी एम सी मार्केटला होते, मुंबईला होते दादा, त्यावेळेस आम्ही तिथं उपस्थित होतो. त्यावेळेस शिष्टमंडळ आलं वाणी साहेब. आणि खरोखर ही सुरुवात अशी आहे की जी इथं राजाभाऊ बसले, तिकडं जरांगे पाटील बसलेत. राजाभाऊचं काय पुढचं शिक्षण नाही, जरांगे पाटलांना काय करायचं नाही. ह्या पुढच्या पिढीचा विषय, मराठा समाज बांधवांचा विषय. किती दिवस मराठ्यांच्या पिढ्यान पिढ्या आम्ही काय डोनेशन भरायचे? अहो, आमचं पोरं डॉक्टर करायचे तर पन्नास पन्नास लाख रुपये डोनेशन भरायला लागते. ही अवस्था मराठा समाजाची. आज इथं आम्ही सगळ्या इथं पाहताय तुम्ही, सगळ्या प्रत्येक जाती धर्माचा माणूस बसलाय. बाबासाहेबांचं संविधान मानणारी माणसं आहे आपण. मराठ्यांचा इतिहास आजपर्यंत लढायचा इतिहास आहे. खरं तर इथे राजाभाऊ बसलेत. पहिल्याच दिवशी आम्ही सपत्नीक मी या ठिकाणी आलो, आमच्या बाळाने त्यांना पाठिंबा दिला. आमच्या बाळाला सांगितलं की तुझ्यासाठी चालले, पुढच्या पिढीसाठी चालले. आज त्यांना पण दोन लहान लेकरं आहे, एक तिसरीला आहे एक मुलगी आणि एक पहिलीला मुलगी आहे. वाईट ह्या गोष्टीचं वाटतं, उद्या ह्या जर माणसाला काय झालं तर त्या घरच्यांनी काय करायचं? जरांगे पाटलांच्या काल नाकातून रक्त येत होतं वाणी साहेब. कोर्टाने ऑर्डर दिली म्हणजे आज त्या माणूस कुठेतरी एक वाईट कंडिशनला जातोय म्हणून कोर्टाने ऑर्डर दिली की माणूस जगला पाहिजे. आणि जर अजूनही सरकार जर त्या बाबत जर गांभीर्याने विचार करत नसेल, ज्या दिवशी शिष्टमंडळ मुंबईला आलं आणि जरांगे पाटील सारख्या एका साध्या माणसाला, आपल्या मराठा समाजाचं नेतृत्व करणारा आपला एक साधा माणूस आहे, एक सर्वसामान्याचा माणूस आहे, शेतकरी कुटुंबातील माणूस आहे, आणि कुठेतरी सरकारने शंभर टक्के त्यांना फसवलंय. जे त्या दिवशी शिष्टमंडळ आलं आणि खरोखर आजपर्यंत त्यांना उपोषणाची जी उपोषणाला बसायची जी वेळ आली ती खरोखर ते सरकारनेच आणली. एकीकडं मुख्यमंत्री शिष्टमंडळ म्हणतं की आम्ही आरक्षणाला त्या ठिकाणी आरक्षणाचा आम्ही मार्ग काढतोय, एकीकडे छगन भुजबळ सारखे मंत्री, तुमच्याच सरकारमधले मंत्री वेगळे वेगळे वक्तव्य करतात मराठा समाजावर. नाभिक समाजाला तुम्ही आव्हान करता काय की मराठा समाजाच्या दाढ्या करू नका? अहो, मराठा समाजाचा इतिहास आजपर्यंत सगळ्यांना धरून राहिलेला आहे. आम्ही हा इतिहास घडवणारी माणसं आहे. परंतु छगन भुजबळ सारखे जर मंत्री उद्या जर जुन्नर तालुक्यात आले ना, हिवरेगावने अख्खा जुन्नर तालुका उभा राहील. भुजबळ साहेबांना या जुन्नर तालुक्यात आम्ही पाय ठेवून देणार नाही. छगन भुजबळला वाटतं काय या सगळ्या गोष्टी की आज आमची लोक मारायला लागलीत, जरांगे पाटील सारखा माणूस तिथं मारायला लागलाय आणि छगन भुजबळ जर राजकारण करत असतील, एकीकडं मुख्यमंत्री शिष्टमंडळ म्हणायचं की आम्ही आरक्षणाला आमचा पाठिंबा आहे, आणि त्याच सरकारमधले मंत्री जर असं वेगळी वक्तव्य जर करत असेल, तुम्हाला जर एवढी तळमळ आहे ना, तुम्ही का नाही पडले सरकारच्या बाहेर, का नाही दिले मंत्रिपदाचे राजीनामे?
वाणी साहेब, हे सगळं राजकारण चालू आहे आणि मराठा समाज तेवढा सुज्ञ आहे. मराठा समाजाला कळतंय की आमच्या बाबत कोण राजकारण करतंय. आणि आज खरोखरी जर बसायची वेळ आली असेल आमच्या पोरांना, आज अठ्ठावन्न अठ्ठावन्न मोर्चे मराठा समाजाचे निघाले. आजपर्यंत मराठा समाज बांधवांनी प्रत्येकाचा आदरच केलाय. आम्ही आजही कोणाचा अनादर करत नाही. प्रत्येक जाती धर्माचा आदर करणारी माणसं आहे. आमचं म्हणणं एकच आहे, माफक अपेक्षा आहे की आमच्या मुलांना पण त्या ठिकाणी पुढच्या पिढीने आमच्या पण मुलांनी शिक्षण घेतलं पाहिजे. त्यांना पण त्या ठिकाणी आज सर्वसामान्य कुटुंबातील शेतकऱ्यांचे पोरे, प्रत्येक मराठा समाज बांधव काय पाटील आणि देशमुख नाही वाणी साहेब, आम्ही गरीब घरातील मराठे शेतकऱ्यांची पोरं आहे आम्ही. आणि निश्चितपणे प्रत्येक बांधवाला हेच वाटतंय की आमच्या पण मुलांनी त्या ठिकाणी चांगलं शिक्षण घेतलं पाहिजे, चांगल्या ठिकाणी गेलं पाहिजे. मी तुम्हाला आमच्याच घरातलं छोटंसं उदाहरण सांगतो. आमचा मुलगा ज्यावेळेस बारावीला ज्यावेळेस सॉरी पुण्याला ज्यावेळेस ॲडमिशनला गेला अकरावीला, मी त्या दिवशी तुम्हाला राजाभाऊ सांगितलं की लहानपणापासून प्रत्येक तुम्ही प्रत्येक जण ऑब्झर्व करा, लहानपणापासून आम्ही एकमेकाच्या डब्यात जेवतो. आम्ही कधी कोणाचा जात विचारत नाही, हा कोणत्या जातीचा आहे, तो कोणत्या धर्माचा, आम्ही एकत्र डबे खातो शाळेत असताना. पण ज्यावेळेस आम्ही पुण्यासारख्या ठिकाणी जातो, बाहेर कॉलेजला ॲडमिशनला जातो, मुलाला नव्वद टक्क्याच्या पुढं असूनही ज्यावेळेस त्याला कळतं ना की साठ टक्क्याच्या मुलाला ॲडमिशन झाले, सत्तर टक्क्याच्या मुलाला ॲडमिशन झाले, त्यावेळेस त्याला घरी येऊन सांगायला लागतं, आम्हाला कॅटेगरी सांगायला लागते, त्यावेळेस जातीवाद खरा त्या मुलाला कळतो. म्हणजे जातीवाद कोण घडवून आणतंय? आमच्या मुलांना कळत नाही, विद्यार्थ्यांना कळत नाही जातीवाद. आम्ही एकत्र डबे खाणारी माणसं आहे. परंतु जर असं जर होत असेल तर हे फार चुकीचं आहे. सरकारने याच्यावर खरं तर गांभीर्याने विचार केला पाहिजे. आज खरं तर राजाभाऊ सारखा आमचा शिवजन्मभूमीतील मराठी बांधव या ठिकाणी लढतोय. ज्यावेळेस अजितदादांनी जे चुकीचं वक्तव्य केलं होतं त्यावेळेस पण राजू राजाभाऊ त्या ठिकाणी काळे झेंडे दाखवायला होतेच, परंतु आज पण ते उपोषणाला सहा दिवस बसलेत. कोणाला त्या ठिकाणी किंमत वाढली? सकाळी दादांनी मला वाटतं तहसीलदारांना फोन केला, तहसीलदार आले इथं. कोणता सरकारचा माणूस आले वाणी साहेब आजपर्यंत सहा दिवस आले की इथं? आणि हे फक्त हिवरेगावचं आंदोलन नाही, हे तालुक्याचं आंदोलन आहे. उद्या रास्ता रोको जो होईल तो तालुक्याचा होईल. हिवरेगाव तर आज पाठिंबा द्यायला आहेच इथं, परंतु ही छत्रपतीची जन्मभूमी, शंभर टक्के सगळे मराठे त्या ठिकाणी उपस्थित राहतील आणि मराठ्यांचे सगळे पुढारी, मराठ्यांचे सगळे नेते त्या रास्ता रोकोला उभे राहतील. आणि कोण उभं राहत नाही, कोण येत नाही, आम्ही पण पाहतो ना. शेवटी आम्ही पण कार्यकर्ते, आम्हाला पण पुढे सगळ्या गोष्टी करायच्याच आहे.
त्यांना त्यांची पुढची जागा मिळेल त्यांना.
सगळ्यांना त्यांची त्यांची जागा दाखवली जाईल. त्याच्यामुळं जो खरं तर सरकारने याच्यावर गांभीर्याने विचार केला पाहिजे. तहसीलदारांनी कलेक्टरना सांगितलं पाहिजे, कलेक्टरांनी पण वरिष्ठांना सांगितलं पाहिजे. या सगळ्या गोष्टी सिस्टीम फॉलो करायला पाहिजे. आणि निश्चितपणे जरांगे पाटलांचं उपोषण कसं सोडता ते पहिलं बघा. राजाभाऊचं म्हणणं हेच आहे ना आमच्या जरांगे पाटलांचं, तो माणूस तिकडं मारायला लागलाय समाजासाठी. आज तुम्ही त्या जरांगे पाटलांसारख्या साध्या माणसाला फसवता काय? सरकारने फसवायचं काम केलं अक्षरशः. आणि जर त्या माणसाचं जर उपोषण सोडलं तर हा माणूस उठणार आहे ना. म्हणून पहिले आमची विनंती हीच असणार आहे, पहिलं त्या माणसाचा विचार करा. शंभर टक्के राजाभाऊच्या सोबत आम्ही सगळेजण आहोतच आहे. या ठिकाणी चेअरमन सतीश दादा पण आलेत, सगळ्यांनी पाठिंबा दिला. हिवरेगावचे सगळे तरुण सहकारी, इथं महिला भगिनी सगळ्या उपस्थित आहे, सगळ्यांना माहिती आहे. आज राजाभाऊच्या कुटुंबात त्यांचे आई वडील असेल, त्यांचे आज सासरे या ठिकाणी उपस्थित. वाणी साहेब काय करायचं, रडतात लोक.
उद्या जर या माणसाला झालं तर काय त्या लेकरांनी काय करायचं? बरं, त्याचं जे उपोषण त्या लेकरांसाठीच आहे ना, बरं स्वतःच्या लेकरांसाठी नाही, सगळ्यांसाठी आहे. म्हणून या गोष्टी सगळ्यांनी गांभीर्याने विचार केला पाहिजे. आणि उद्याच्या रास्ता रोकोत जो काय आमचा टायमिंग ठरेल, जे काय दिलं, जो काय वेळ ठरेल, सगळ्या मराठा समाज बांधवांनी त्या ठिकाणी आवर्जून उपस्थित राहावं, हीच मी तालुक्याच्या वतीने विनंती करतो. धन्यवाद. जय हिंद, जय शिवराय.
अरिहंत सुपर मार्केट आयोजित भव्य महाराष्ट्र तांदूळ महोत्सव. आमचा पत्ता कोल्हेमळा रोड, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. संपर्क क्रमांक नव्वद शहाण्णव अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याण्णव.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.